नमस्कार मित्रांनो, आता मुलींच्या खात्यात 10,000 रुपये खटाखट जमा होणार आहे. त्या संदर्भात एक नवीन योजना समोर आली आहे, श्री सिद्धिविनायक भाग्यलक्ष्मी योजना. या योजनेमार्फत आता मुलींच्या खात्यात 10,000 रुपये जमा करण्यात येणार आहे. त्या संदर्भातील माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पात्रता काय आहेत, अटी काय आहेत, कागदपत्रे कोणती लागणार आहेत आणि अर्ज कोठे करावा लागणार आहेत, म्हणजे कोणत्या मुलींना या ठिकाणी हे पैसे मिळणार आहे, त्याविषयी सविस्तरपणे माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राज्यात सुपरहिट ठरली. अवघ्या काही महिन्यातच या योजनेची लोकप्रियता घराघरात पोहोचली. या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जातात. लाडकी बहीण योजनेसह सरकारच्या वतीने स्त्री जन्माचे स्वागत करण्यासाठी माझी कन्या भाग्यश्री योजना सुरू करण्यात आली. या योजनेतून मुलीच्या पालकांना 50,000 रुपये अनुदान शासनातर्फे देण्यात येते. अशातच आता श्री सिद्धिविनायक मंदिर ट्रस्टतर्फे गरजू महिलांसाठी नवीन योजना राबविण्यात येणार आहे. श्री सिद्धिविनायक भाग्यलक्ष्मी योजना असे या योजनेचे नाव असून या योजनेला न्यास व्यवस्थापन समितीने मान्यता दिली आहे. लवकरच याचा फायदा गरजू महिलांना होणार आहे. मग आता ही योजना नक्की कोणासाठी आहे आणि कोणाला मिळणार आहे, याची पात्रता काय आहे? तर मग मित्रांनो, याची पात्रता आहे की राज्यात लवकरच ही सिद्धिविनायक भाग्यलक्ष्मी योजना सुरू होणार आहे. अजूनपर्यंत सुरू झालेली नाही, सुरू होणार आहे. त्यासाठी पात्रता आहे. या योजनेचा लाभ 8 मार्च म्हणजेच आंतरराष्ट्रीय महिला दिनी किंवा त्या रोजी जन्मलेल्या मुलींना मिळणार आहे. राज्यातील शासकीय रुग्णालयात जन्मलेल्या मुलींच्या नावाने 10,000 रुपयांची फिक्स डिपॉझिट ठेवण्यात येणार आहे. ही रक्कम त्यांच्या मातांच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. म्हणजे या ठिकाणी पात्रता अशी आहे की 8 मार्च रोजी त्या मुलींचा जन्म झालेला पाहिजे. त्याची माहिती शासकीय रुग्णालयातून घेण्यात येणार आहे. न्यास समितीकडून या अभिनव योजनेस मंजुरी देण्यात आली आहे. शासनाच्या मान्यतेनंतर योजनेच्या अंमलबजावणीला सुरुवात होणार आहे. शासनाच्या मान्यतेनंतरच या योजनेसाठीचे निकष लवकरच जाहीर करण्यात येईल, अशी माहिती श्री सिद्धिविनायक ट्रस्टकडून देण्यात आली आहे. श्री सिद्धिविनायक ट्रस्टचे अध्यक्ष सदा सरवणकर यांनी सांगितले की श्री सिद्धिविनायक न्यासाच्या उत्पन्नात भरघोस वाढ झाली आहे. सरत्या आर्थिक वर्षात ट्रस्टला 133 कोटी रुपयाचे उत्पन्न मिळाले होते. आता मागील वर्षाच्या तुलनेत यंदा 15% उत्पन्नात वाढ झाली आहे, असे सदा सरवणकर यांनी म्हणाले आहे. तर मग मित्रांनो, अशा प्रकारे आता श्री सिद्धिविनायक भाग्यलक्ष्मी योजना सुरू होणार आहे आणि 8 मार्च रोजी जन्मलेल्या म्हणजेच आंतरराष्ट्रीय महिला दिनी जन्मलेल्या मुलींना या ठिकाणी त्यांच्या खात्यात 10,000 रुपयाचे फिक्स डिपॉझिट करण्यात येणार आहे. अशा प्रकारची महत्त्वाची अशी ही योजना होती. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.